अ, नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि अ, खरं तर पुण्यामध्ये सध्या अ, पर्यटनाचा महोत्सव भरलेला आहे. अ, पर्यटन अ, सहाय्यक एक एजन्सी आहे किंवा सगळ्या टुरिस्ट कंपनी एकत्र येऊन पर्यटनाला कशी चालना मिळेल त्याचा एक सेंट्रल पार्कमध्ये पुणे जंगली महाराज रोडला हा फेस्टिवल सुरू आहे. तुम्हाला कुठे जायचं आहे, महाराष्ट्रात फिरायचं आहे, देशाच्या बाहेर जायचं आहे, असे विविध स्टॉल इथे लागलेले आहेत. अ, महारष्ट्र पर्यटन मंडळाच्या स संचालिका माझ्यासोबत आहे शमा अ, पवार मॅडम. त्या अनेक वर्ष झाले पर्यटन विभागासाठी काम करतात. महाराष्ट्रामध्ये काय काय आत्ता घडामोडी होत आहेत, कुठल्या पर्यटन स्थळाला जास्त पर्यटकांची पसंती मिळते आहे, आपण खरं तर असं ठरलं पाहिजे की महाराष्ट्र पूर्ण भटकून झाले की आपण देश किंवा विदेशात फिरलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे. शमा मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. अ, काय सांगाल, आज पर्यटन महोत्सव इथे सुरू होतोय, अ, तुमच्या हातून उद्घाटन झालं, काय सांगाल?
अ, निश्चितच पर्यटन हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय झाला आहे. अगदी लहान मुलांपासून थोरा मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच फिरायला आवडतं आणि कोविडनंतर विशेष करून जास्त लोक बाहेर पडत आहेत, फिरतायत आणि त्यामुळे ज्या ट्रॅव्हल एजन्सीज आहेत त्यांना खरोखर चांगले दिवस आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो
कारण आता पण तुम्ही पाहिलं की आज पहिलाच आहे दिवस, उद्घाटन जस्ट झालंय, पण येणारे नागरिक आणि एन्क्वायरीज यांच्या प्रचंड दिसत आहेत, गर्दी वाढती आहे.
हो खरंय खरंय.
त्यामुळे निश्चितच असं दिसतंय की महाराष्ट्रच काय पण पूर्ण परदेश आणि देशातले एन्क्वायरीज चालू असल्यामुळे पर्यटन येणाऱ्या काळात खूपच वाढणार आहे. आपली सुसज्जता त्या दृष्टीने व्हावी या यासाठी म्हणून महाराष्ट्र शासन महाराष्ट्र पर्यटनाला जास्त पुढे आणण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि आमचाही स्टॉल त्यामुळे आम्ही इथे लावला आहे.
हो. येस, मी त्याकडे वळणार होते. आपलाही स्टॉल आहे महारा महाराष्ट्र पर्यटन मंडळ किंवा भारत पर्यटन मंडळाचा. सो आपण त्यातून काय काय प्रमोट करतोय?
विशेष म्हणजे पर्यटन विभागाच्या आमच्या तीन योजना आहेत.
हं.
त्यामध्ये पहिली योजना आहे महिलांचा पर्यटन उद्योजक म्हणून विकास व्हावा, त्यांनी जास्तीत जास्त त्यामध्ये उतरावं, इन्व्हेस्टमेंट करावी आणि त्यासाठी जर कर्ज लागलं तर त्याचं व्याज शासनामार्फत फेडलं जाईल अशी ती योजना आहे.
अरे वा.
आई योजना नाव आहे तिचं.
हां.
पंधरा लाखापर्यंतचं असं कर्ज आम्ही महिलेला देतो. तर त्या योजनेचं
ओके, मग ते कुठेही कुठेही पर्यटन करू शकते की फक्त महाराष्ट्रात?
पर्यटन व्यवसाय कुठेही चालू करू शकते महाराष्ट्रामध्ये आणि मग त्यासाठी तिला जर कर्ज लागलं तर त्यासाठी आम्ही तिला पात्रता प्रमाणपत्र अगोदर देतो आणि मग ते घेऊन बँकेतून कर्ज मिळाल्यानंतर तिने फेडलेल्या व्याजाचा परतावा आम्ही देतो, अशी ती योजना आहे.
ओके ओके ओके. हां. ओके. वा, गुड.
दुसरी योजना आमची महाबुकिंग इंजिनची आहे, ज्यामध्ये आम्ही शासनाच्या वतीने फ्री पेमेंट गेटवे देतोय.
हां.
तो प्लॅटफॉर्म असा आहे की पर्यटन व्यावसायिक, hoteliers, agro tourism units agro tourism units हे सगळे त्या महाबुकिंग डॉट कॉमवर रजिस्ट्रेशन करू शकतात आणि त्यांचं मार्केटिंगसुद्धा त्या ऑनलाईनवरून होऊ शकतात.
आवाज आवाज कमी करायला सांग ना. हं.
आपल्याला माहिती आहे की इतर राज्यांमध्ये त्यांच्या शासकीय संकेतस्थळावरून पर्यटन विभागाची माहिती मिळते, पर्यटन स्थळांची माहिती मिळते.
वा, गुड.
तर शासनाने पण ही तयारी केली आहे की आपल्या राज्य शासनाच्या वतीने अशी वेबसाईट असावी की जिथे हिट केल्यावर कुठलाही पर्यटक असेल त्याला इत्यंभूत माहिती महाराष्ट्र पर्यटनाची मिळावी.
खरंय खरंय, खूप छान. सो ह्या तिन्ही योजना आता सध्या आपण आपल्या स्टॉलवरून प्रमोट करतोय. महाराष्ट्रामध्ये आता कोविडच्या नंतर कुठले पर्यटन स्थळ आहेत जे आपण अ, अ, प्रकर्षाने डेव्हलप केलेत किंवा तिकडे पर्यटनांचा ओढा वाढला असं काही आहे असं अभ्यासात?
तसं बघायला गेलं तर कोविडनंतर महाराष्ट्र आणि बाहेर सगळीकडेच पर्यटन खूप वाढले. आपण बघताय गर्दी खूप ठिकाणी होते, पण तीस तीस प्रसिद्ध झालेली खूप पर्यटन स्थळ आहेत तिथे थोडंसं गर्दी वाढू लागल्यामुळे क्राऊड मॅनेजमेंटचे काही इश्यूज येतात आणि काही नवीन एक्सप्लोअर केलेले ठिकाणं आहेत.
हो. हम्म.
जसं आता यूट्यूबमुळे आणि आपल्या हातात, प्रत्येकाच्या हातात मोबाईल असल्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक पर्यटन स्थळं नव्याने जी निदर्शनास येतात ती पण रातोरात प्रसिद्ध होतात आणि तिथेही मग पर्यटकांचा ओघ वाढू लागतो.
हो. सोशल मीडिया, हा. बरोबर, हो. राईट.
त्यामुळे आमचाच स्पीड कमी पडतोय.
<laughs>
आम्हाला तिथे वेगवेगळ्या पायाभूत सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी शासनाला प्रयत्न करावे लागतात आणि निश्चित आम्ही त्याचा प्रयत्न करतोय.
मॅम, कोकणामध्ये आपल्याकडे खूप सुंदर बीचेस आहेत अ, किंवा कोकण जरी म्हटलं तरी खूप मोठं पर्यटन अ, इतिहास आपल्याला आहे. सो याच्यावरती अ, पर्यटकांसाठी काही सध्या स्कीम सुरू आहेत अ, किंवा तिथला अ, स्वच्छता असतील किंवा बीचेस स्वच्छ राहावे यासाठी अ, तुमचा विभाग काय करतोय?
अवेअरनेस प्रोग्राम्समध्ये आम्ही फार ॲक्टिव्हली सहभाग घेतो.
हां.
म्हणजे कोकणामध्ये सुद्धा बीचेसवर तिथली इकॉलॉजी वेगळी आहे, तिथलं एन्व्हायरमेंट वेगळं आहे. समुद्र म्हणजे आपल्या सगळ्यांचं ऑक्सिजन पुरवणारं आणि कार्बन डायऑक्साईड घेणारं सिंक आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीने नवीन जनरेशन असेल, यंग माइंड्स असतील, मुलं असतील, येणारे पर्यटक असतील, त्यांच्यापर्यंत काही ना काही माहिती तिथल्या इकॉलॉजीची पोहोचावी, तिथल्या नेचरला कॉन्झर्व करतच पर्यटन कसं व्हावं, एक जबाबदार पर्यटन कसं व्हावं या दृष्टीने आम्ही प्रचार प्रसिद्धी करत असतो.
हो. सात राहतं. हो. कोकणासोबतच गड किल्ले अ, मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये लाभलेले आहेत. त्यांची स्वच्छता असेल किंवा पर्यटकांना वळवण्यासाठी त्यासाठी काय करतात आपण?
तर गडकिल्ल्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रातले बरेचसे गडकिल्ले हे आर्किओलॉजी किंवा पुरातत्व विभागाकडे संरक्षणासाठी आहेत, काही वन विभागाकडे आहे. त्यामुळे त्या विभागांच्या माध्यमातून तिथे नियमावली सेट करणं, प्लास्टिक बाटल्यांचा वापर वर जाऊ नये म्हणून तिथे चेक पोस्टवरच त्या बंद करणं, वरती पिण्याच्या पाण्याची सुविधा करणं, असे प्रयत्न शासनाच्या वतीने चालू आहेत.
मॅम, बऱ्याच गड किल्ल्यांच्या खाली पायथ्याशी असलेलं पार्किंग आहे, अव्वाच्या सव्वा पार्किंग आकारलं जातं किंवा ह्या सगळ्या गोष्टी अ, तुमच्या अखत्यारीत येतात का? कसं आहे, काही पर्यटकांना याचा त्रासही होतो किंवा अ, गड किल्ल्यावरती जाऊन दारू पिणं किंवा अस्वच्छता करणं याच्यावरती पण काही बऱ्याच न्यूज आम्ही कव्हर करत असतो. सो यासाठी पण अ, तुमचं महामंडळ काही काम करतंय का?
आता शासनाने कायदा मंजूर करून पर्यटनासाठी जे किल्ल्यावर जातात तिथे जर असे प्रकार केले तर कडक शिक्षेची तरतूद केलेली आहे.
हो. हां.
आणि जिथे चेकपोस्ट बसवायचे आहेत, मग ते वन विभागाचे असतील किंवा पुरातत्वाचे असतील, त्यामध्ये लोकल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांना आम्ही सामावून घेतो आहोत, जेणेकरून बाकीचे ज्या गोष्टी तिथे होत आहेत, भ्रष्टाचार होतोय किंवा पार्किंगसाठी अतिरिक्त टोल वसूल होतोय, त्याच्यात ट्रान्सपरन्सी आणली जावी आणि ऑनलाईन बुकिंग व्हावं, पर्यटकाला कळावं की आज तिथली किल्ल्याची कॅरिंग कॅपॅसिटी संपलेली आहे.
हां. हो हो.
या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
आपल्याकडे महाराष्ट्रातलं पावसाळी पर्यटन खूप प्रसिद्ध आहे. सो यासाठीचे काही स्पॉट्स आहेत आपल्याकडे किंवा आपण ते डेव्हलप करतोय किंवा इन फ्युचर करणार आहोत असं काही आहे?
असं आपण सध्या तरी मोठ्या पॉलिसीवर बनवलेलं नाही आहे, पण ज्या ज्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये काही इश्यूज येतात, काही आपत्तीजनक घटना होतात त्या होऊ नये म्हणूनचं प्लॅनिंग हे पुरातत्व, वन विभाग आणि तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामार्फत करण्याचं कामकाज चालू.
हां. हो, तिघं तिघं मिळून करता तुम्ही. सो शेवटच्या टप्प्यात येऊयात आपण. धार्मिक पर्यटन स्थळांचा आपल्याकडे अ, खूप मोठा अ, संख्या आहे. कोल्हापूर असू देत किंवा अ, तुळजापूर असू देत. सो यासाठी आपला विभाग काय काय करतोय मॅम सध्या?
पर्यटन विभागामार्फत या देवस्थानांनी कळवलेल्या काही पायाभूत सोयीसुविधांचा विकास असेल त्यासाठी निधी दिला जातो.
हो.
पंढरपूरमध्ये देखील प्रसाद योजनेतून आपण निधी मंजूर करून घेतलेला आहे. म्हणजे तुळजापूर, पंढरपूर अशा अनेक देवस्थानं सांगू शकतो की जिथे मिनिस्ट्री ऑफ टुरिझम, केंद्र शासन किंवा राज्य शासन यांच्या माध्यमातून मोठे विकास आराखडे बनवण्याचं काम सध्या चालू आहे, जेणेकरून भविष्यातली गर्दी पाहता पुढे येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं एक नियोजन करून आपण तो आराखडा राबवत आहे.
वा. हां. वा. सो मॅम, तुम्ही गेले अनेक वर्ष या महामंडळासाठी काम करताय. तुमचा स्वतःचा काय अनुभव आहे किंवा तुम्ही स्वतः असं काही नवीन स्टार्ट केलंय का की ज्याने पर्यटकांना खूप फायदा झालाय? <laughs>
अजून सुरुवात तर नाही केली, पण निश्चित काही स्कीम्स आहेत मनामध्ये की ज्या करायच्यात आणि ज्याला थोडासा वेळ लागणार आहे, त्या फलश्रुतीनंतरच बोललेलं चांगलं.
हां.
Thank you.
<laughs> Good. So ma'am, पर्यटकांना काय सांगाल?
पर्यटकांना सांगेल की शासनाचा मानसच हा आहे की आपण फिरावं, बिनधास्त फिरावं, आपल्या इथल्या निसर्ग, आपल्या राज्यातला निसर्ग, तिथली वारसा स्थळं निश्चित पाहावी, त्याची माहिती घ्यावी, आपल्या मुलांना ती पोचवावी. आपली वारसा स्थळं फिरणं, माहिती घेणं जसं आपलं हक्क आहे तसं त्या वारसा स्थळांचं जतन करणं हे पण आपलं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे हे फिरताना एक जबाबदार पर्यटक म्हणून कसं फिरावं हे आपल्या मुलांनाही आपण शिकावं शिकवावं आणि आपणही ते निश्चित पाळावं असं मी सांगेन.
सो नक्की महाराष्ट्रात खरंच वारसा स्थळं असतील, खूप सुंदर बीचेस असेल, कोकण असेल, पावसाळी पर्यटन स्थळ असेल, महाराष्ट्रामध्ये भरभरून फिरण्यासारखं आहे. अ, महाराष्ट्र पर्यटन अ, विभागाच्या उपसंचालिका शमा पवार मॅडमनी आपल्याला खूप सारी माहिती दिली. अ, खरं तर महाराष्ट्र फिरून झाले की आपण देश किंवा विदेश फिरू शकतो, पण महाराष्ट्रातली पर्यटन स्थळं जर आपण स्वच्छतेने आणि जबाबदार पर्यटक म्हणून फिरली तर ती तितकीच महत्त्वाची आहे आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत ते पोहोचेल असं त्यांचं म्हणणं आहे. मॅम, आमच्याशी संवाद साधला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.